हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुष्कळशा जाहिराती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया पहिले लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फायद्याच्या जाहिराती आपण या यूट्यूबवर टाकत असतो, अपलोड करत असतो, जेणेकरून तुमच्यासारख्या दोन चार बहीण भावांचं भलं होईल, हाच यातून एकमेव उद्देश. आणि आपलं यूट्यूब चॅनलला भरभराटीस आणा. पहिली जाहिरात बघूया. ही जाहिरात आहे लष्करिया नूरबानो हायस्कूल, लखनवाला, म्हणजे लखनवाला, तालुका खामगाव, डिस्ट्रिक्ट बडनेरा, सॉरी, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील लखनवाडा आणि खामगाव तालुक्यातील ही लष्करिया नूरबानो हायस्कूलमधील ही जाहिरात आहे. या ठिकाणी यांना बघा कोणकोणते पदे पाहिजे त्याविषयी माहिती घेऊया. पहिलं जे आहे ते अनुक्रमणिकानुसार म्हणजे सिरियल नंबर वननुसार शिक्षण सेवक पाहिजे. पदसंख्या एक, B A B Ed qualification, Urdu आणि हिस्ट्री हे विषय असले पाहिजे, शंभर टक्के ग्रँटेड. सिरियल नंबर टूनुसार असिस्टंट टीचरची जागा आहे, एक पद म्हणजे एकच पद आहे. बी ए बी एड पाहिजे, टी ई टी अथवा सी टी टी दोनपैकी कोणतंही एक किंवा दोन्ही असले तर चालेल. मराठी माध्यमासाठी ही जागा आहे, चाळीस टक्के ग्रँट आहे. तर या ठिकाणी ही दोन पदांसाठी जाहिरात होती. Candidate should walk in interview on Sunday. Okay, संडेला तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अकरा वाजता. Okay, at at school office. School office म्हणजे शाळेच्या कार्यालयामध्ये मुलाखत होणार आहे. यासाठी त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, nine eight nine zero five seven zero one nine six. Okay, अशा प्रकारे पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरात बघूया. ही आहे आदिवासी आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, शिवणी, रजिस्टर नंबर बाराशे आठ, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. या ठिकाणी व्यवस्थापकाचं एकच पद आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा असला पाहिजे. तो द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असला पाहिजे. संस्थेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावा. वय अठरापेक्षा कमी व तीसपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय यासाठी पाच वर्ष शिथिल आहे. उमेदवार मात्र M S C I T उत्तीर्ण असावा. अशा प्रकारे ही त्यांची पात्रता होती. आता अटी व शर्ती जे दिलेल्या आहे, ते व्यवस्थापक पदाकरता अर्ज साध्या कागदावर करावा. अर्जासोबत जात, जन्मतारीख व शैक्षणिक पात्रतेसोबतच संपूर्ण कागदपत्रे जोडावेत. मूळ कागदपत्रे सोबत दोन फोटो असायला पाहिजे. उमेदवारास त्याच्या तीन वर्षाच्या आत खात्याने ठरवून दिलेली परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. ओके, एक परीक्षा जी आहे ते उत्तीर्ण होईल, जी डी हे जे आहे ते. आणि पदभरती संबंधाने संपूर्ण अधिकार संस्थेच्या व्यवस्थापक समितीकडे राखून ठेवण्यात आला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. मुलाखती तारीख जी आहे ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, वेळ अकरा वाजता सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
आणि संस्थेच्या कार्यक्षेत्रातील उमेदवार प्राप्त न झाल्यास बाहेरील उमेदवाराचा अर्जाचा विचार करण्यात येईल. श्री पी के रेगुलवार हे व्यवस्थापक आहे. श्री गुरुदास अहमद हे अध्यक्ष आहे. या सर्वांचे फोन नंबर दिलेले आहेत. तिसरी जाहिरात आहे ही महात्मा फुले माध्यमिक विद्यालय, तळोदी बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर, कल्याण शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित. तर हे अल्पसंख्याक शाळा आहे किंवा संस्था आहे. या ठिकाणी शंभर टक्के अनुदानित शाळा लक्षात घ्या. एकूण तीन खाली रिक्त पदे भरणे आहेत. तिन्ही रिक्त पदे हे शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे आहेत. पहिलं जे आहे ते ग्रंथपाल हे पूर्ण वेळ आहे आणि पूर्ण वेळ असल्यामुळं हे एक पद आहे, खुला प्रवर्गास गेलेलं आहे. बिलीप उत्तीर्ण असायला पाहिजे. कनिष्ठ लिपिकाचं दुसरं पद आहे, त्याला सेवक म्हणतो आपण, कनिष्ठ लिपिक सेवक म्हणून. बी ए, बी कॉम किंवा B S C, M S C I T, Marathi किंवा इंग्रजी टायपिंग म्हणजे मराठी आणि इंग्रजी टायपिंग उत्तीर्ण असणे आवश्यक. एक पद खुला प्रवर्ग. तिसरं तिसरं जे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवकाचं, बारावी उत्तीर्ण पाहिजे, बारावी विज्ञान, एक पद खुला प्रवर्गातून. तरी मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांनी अर्ज मूळ कागदपत्रांसह कागदपत्रांची साक्षांकित प्रत व फोटोसह दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारला सकाळी अकरा वाजता महात्मा फुले माध्यमिक विद्यालय, तळोदी बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, सरचिटणीस आणि स्वाक्षरी जे आहे ते दिलेले आहे. या ठिकाणी मुख्याध्यापक व सचिव यांचीसुद्धा स्वाक्षरी दिलेली आहे. अशा प्रकारे तिसरी जाहिरात होती. आता ही चौथी जाहिरातसुद्धा देशोन्नतीला आलेलीच आहे. बघा, प्रेरणा शिक्षण मंडळ सिंदेवाहीद्वारा संचालित दा सरकारमान्य धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था, सम्राट अशोक हायस्कूल, चिचपल्ली, तालुका जिल्हा चंद्रपूर येथे खालील पदे भरणे आहे. सर्व पदे ओपन प्रवर्गात आहेत. तरी सर्व संबंधितांनी दिनांक दहा ऑक्टोबर चोवीसला गुरुवारला दुपारी साडेबारा वाजता सम्राट अशोक high school and junior college, Chichpalli येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. पद आहे एक सहाय्यक शिक्षकाचं, बी ए बी एड आणि टी टी उत्तीर्ण आवश्यक आहे. इंग्रजी, मराठी विषय असायला पाहिजे आणि रमेशचंद्र राऊत व सिद्धार्थ राऊत हे येथील महत्त्वाचे व्यक्ती आहेत. नंतरची जाहिरात आहे पाचव्या क्रमांकाची जी आहे ती आपण पाहत आहोत, ही इंडियन नॅशनल एज्युकेशन स्कूलची आहे. ओके, या ठिकाणी मात्र अर्जंटली रिक्वायर्ड लिहिलेलं आहे. ओके, शिक्षकांना व कर्मचारी यांना शाळेच्या कॅम्पसमध्ये राहण्याची व जेवणाची सोय. ठीक आहे, अशा प्रकारे. तर हे असिस्टंट टीचर पाहिजे. Information technology, qualification B I T, B S C computer science, B Tech computer science, B C A computer application, M C A computer application. पदसंख्या एकंदरीत पाच आहे.
दुसरा आहे जे असिस्टंट टीचर मॅथ्ससाठी पाहिजे, M S C mathematics B Ed पाच. असिस्टंट टीचर सोशल सायन्ससाठी पाहिजे, म्हणजे M S C English, social science, math, sorry, पाच जागा आहेत. असिस्टंट टीचर पुन्हा जनरल सायन्ससाठी पाहिजे, त्यासाठी एम एस सी किंवा B S C general science किंवा एनी, पाच जागा. आणि असिस्टंट टीचर इन लँग्वेज, यासाठी बी ए किंवा एम ए इन इंग्लिश किंवा हिंदी असेल तर चालेल, पाच जागा. अशा एकंदर पंचवीस पदांची जाहिरात आहे. Interviews will be held on twenty eight nine twenty twenty four and twenty nine nine twenty twenty four in between nine A M to five P M. नऊ वाजतापासून पाच वाजेपर्यंत ही जाहिरात आहे. ठीक आहे. तर ही जाहिरातसुद्धा कुठची आहे? तर बघा, पंढरपूर, चाळे रोड, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. अशा प्रकारे ॲड्रेस दिलेला आहे या ठिकाणी. नेक्स्ट जाहिरात पाहू. ही जाहिरात आहे तीनशे पाच बेड क्षमतेच्या एन ए बी एच व एन ए बी एल नामांकन प्राप्त मल्टी सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची आहे. या ठिकाणी रेसिडेंट मेडिकल ऑफिसर म्हणजे R O R M O, सोबतच हाऊसमन, त्याला रेसिडेंट डॉक्टर म्हणतात, स्टाफ नर्स, चतुर्थ श्रेणी सेवक पुरुष, त्याला स्वीपर म्हणतो, वाचता लिहिणं येणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जाहिरात आहे. मुलाखतीसाठी कार्यालयीन वेळेत समक्ष भेटावे. अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित. ओके, हे सोलापूरचीच आहे ही. या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेला आहे, ईमेल पण दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करून अटेंड करू शकता. नंतरची ही जाहिरात जी आहे, ही जाहिरात आर बी वेल्हाल म्हणजे वेल्हाळ इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडची आहे. या ठिकाणी senior highway engineer, junior highway engineer, senior structure engineer, junior structure engineer, senior quality surveyor, junior quality surveyor, site supervisor आणि क्वेरी अँड क्रशर इन्चार्ज असे यांचे एकंदरीत बघा पदसंख्या भरपूर दिलेली आहे. लायसन्सिंग ऑफिसरचे दोन पदं, सिनियर इंजिनियरचे तीन पदं, ज्युनियर हायवे इंजिनियरचे तीन पदं, सिनियर स्ट्रक्चर इंजिनियरचे तीन, ज्युनियर स्ट्रक्चर इंजिनियर तीन, सिनियर क्वांटिटी सर्वेअर दोन पदे, ज्युनियर क्वांटिटी सर्वेअर चार पदे, साईट सुपरवायझर दहा पदे, क्वेरी अँड क्रशर इन्चार्ज चार पदे, असे एकंदरीत जवळपास ही वीस ते पंचवीस म्हणजे जवळपास तीस पदाची जाहिरात म्हटलं तरी चालेल. ओके, हां, याचा पत्ता पण दिलेला आहे, पाहून घ्या. आणि हे नंतर टीचर्सची जाहिरात आहे. ही टीचर्सची जाहिरात म्हणजे vacancies at Nashik city based English medium स्कूलसाठी के जी टीचर्स तीन, प्रायमरी टीचर्स दोन, सेकंडरी टीचर्स तीन, लॅब असिस्टंट एक, रोबोटिक लॅब इन्स्ट्रक्टर दोन. बघा मित्रांनो, आता जे संधी आहे त्या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला सांगतो, आता सेकंड टप्पा म्हणजे टीचर्स भरतीचा सेकंड टप्पा लवकर झाला तर ठीक, अन्यथा तीन महिने आपल्याला असंच राहावं लागेल. कारण आता आचारसंहिता लागणार आहे, कोणत्याच गोष्टी लवकर होणार नाही. आणि आचारसंहितेनंतर जर नवीन सरकार बसलं समजा चुकून, आणि समजा बसणारे आहे, समजा असं गृहीत पकडा, तर ते सरकार पुन्हा दोन तीन वर्ष त्याचा अभ्यास करण आणि ते जागा काढतील. ठीक आहे. म्हणून तुम्हाला जे संधी आहे, संधीचा फायदा घ्या. गोदावरी पब्लिक स्कूल नाशिक हिची आहे. प्रिन्सिपल आहे, pre primary teacher, primary teacher others, primary coordinator female, administrator, system administrator, I T manager, accountant इतक्या साऱ्या पदांसाठी जाहिराती आहेत. फोन नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपवर. तर या ठिकाणी सुद्धा कॅम्पस ॲड्रेस दिलेला आहे, गोदावरी public school, near Vasantrao Pawar medical college, Adgaon, Nashik four double two double zero three. अशा प्रकारे जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात डिटेल्स वाचतो काय गरजेची वाटली नाही मला. तुम्ही मात्र गरजू असाल तर वाचून घ्या. जे वांटेड इंग्लिश टीचर्स, आता बघा, फार अनएडेड स्कूल आहे ते, इंग्लिश मिडियम स्कूल आहे. Primary teacher first standard five to सेवनसाठी हिंदी आणि मराठी काय पाहिजे? H S C graduate D T Ed पाहिजे, एक पोस्ट. सेकंड आहे primary teacher standard five to seven maths and science, B S C B Ed or H S C graduate D T Ed, one post. Okay, तर preferably fluent in English speaking and good in drawing. Submit your application by fourth October twenty twenty four in person or by email English prep school at the rate Rediffmail dot com. तिसरा पॉईंट आहे, interview process will be on fifth October twenty twenty four from nine A M onwards. Address आहे English Prep School, a Zoroastrian Parsi minority organisation, thirty three thirty four Dhondi Road, Deolali Camp, Nashik four double two four zero one. Contact number is two four nine one five one six. Now Kolhapur जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूरची जाहिरात आहे. सांगली urban cooperative bank limited, Sangli schedule bank या बँकेकरिता केवळ परभणी, बीड, जालना, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातील पदवीधर उमेदवारांकडून क्लार्क पदावर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. रिक्त पदे, शैक्षणिक पात्रता, वय, अनुभव यासाठी W W W dot coop bank caso dot co dot in या संकेतस्थळावर सविस्तर माहिती पाहून अर्ज करावा. पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी दिनांक पाच ऑक्टोबर चोवीसला इत्यादी म्हणजे रोज सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशन लिमिटेड यांच्या W W W dot coop bank caso dot co dot in या म्हणजे हे तुम्हाला सांगतो, या लिंकवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावेत आणि लेखी परीक्षेची परीक्षा फी रक्कम एक हजार रुपये आहे ते भरावे. ते जी एस टीसह भरावे, विना परतीची आहे. ओके, म्हणजे परत होणार नाही. अशा आशयाची ही जाहिरात होती. नंतरची जाहिरात जी आहे, बाबा वडगोजी हुमने विद्यालय, मांगली चौरस्ता, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. चौ म्हणजे चौकी असेल किंवा चौरस्ता असेल. ओके, हे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था पाहिजेत. क्रांती शिक्षण संस्था विरळी बुजुर्ग द्वारा संचालित, शंभर टक्के अनुदानित आहे. एकच पद पाहिजे माध्यमिक सहाय्यक शिक्षकाचं की बी ए बी एड मराठी एक पद. ओके, या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता.
आणि सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे वरील पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. मानधन, वेतन, वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि फायदा घ्या. तर मुलाखतीस येताना उमेदवारांनी मात्र प्रत्यक्ष दिनांक दहा ऑक्टोबर चोवीसला रोज गुरुवारला सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत अर्जासह तसेच साक्षांकित मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ जे आहे क्रांती शिक्षण संस्थेचे कार्यालय, स्पंदन नर्सिंग कॉलेज, बेलाटी रोड, कोंडा कोसरा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. अध्यक्ष आहे आणि सचिव आहे क्रांती शिक्षण संस्था विरली वज. ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर डा डा डॉक्टर अरुण मोटघरे साहेबाची संस्था आहे ही वाली, हे कोंडा कोसराचीच आहे. ओके, तर हे लक्षात घ्या. या ठिकाणी सुद्धा त्याने इंजिनिअरिंगचे लेक्चररचे पदासाठी जाहिरात दिली. जाहिरातीची संख्या अंक चांगली जबरदस्त आहे. क्लर्कची तीन पदे आहेत. ओके, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळते. जाहिरात हे बघा या संस्थेसाठी. नंतर आहे ही महाराष्ट्र रिअल इस्टेट अप्लिका अपिलीय न्यायाधिकाऱ्यांची जाहिरात आहे. या ठिकाणी काय तर तुम्हाला सांगतो, मुंबई कार्यालयातील खाजगी सचिव, स्वीय सहाय्यक, निम्नश्रेणी लघु लेखक, वित्त व लेखाधिकारी, अधीक्षक, माहिती तंत्रज्ञान अधिकारी, लघुटंक लघुटंक लेखक, अभिलेखापाल, कनिष्ठ लिपिक, वाहक, ओके, वाहन चालक नाही का, आणि शिपाई अशा पदासाठी कंत्राटी तत्वावर म्हणजे अकरा महिन्यासाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक तेवीस ऑक्टोबरपर्यंत पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. विविध पदांकरिता आवश्यक पात्रता, अर्जाचा विहित नमुना आणि अटी शर्ती या पदांची संख्या या खालील वेबसाईटवर दिलेली आहे. या ओके महारिएट वेबसाईटवर. ठीक आहे, महाराष्ट्राच्या परिपत्रक, सूचना आणि कार्यालयीन आयदे आदेश, सर्क्युलर नोटीस आणि ऑफिस ऑर्डर सेक्शनमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तीन चोवीसवर या नावाने उपलब्ध आहे. तर या ठिकाणी जाऊन पहा आणि अर्ज करा. हे जबरदस्ती जाहिरात आहे अकरा महिन्याच्या बॉन्डवर. ठीक आहे. नंतर वॉक इन इंटरव्ह्यू जे आहे हे जाहिरात क्लिअर दिसत नाही, तरी पांढरकवड्याची जाहिरात आहे या ठिकाणी. C B S E school, English medium school, इरा. ठीक आहे. या ठिकाणी सालबर्डी रोड, पांढरकवडा, डिस्ट्रिक्ट यवतमाळ. ओके, युग बौद्धिक संस्थेद्वारा सा संचालित आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, self motivated, goal oriented experience academician with necessary qualifications and administrative experience as per C B S E guidelines. Keep original documents and one set of xerox at the time of interview. Accommodation will be provide as per school rules. शाळेच्या नियमानुसार तुम्हाला राहण्याची सोय दिला जाईल. या ठिकाणी बघा, T G T, P G T आणि पी आर टीचे इंग्लिशचे तीन, मॅथ्स तीन, सायन्स दोन, सोशल सायन्स तीन, डान्स टीचर दोन, आर्ट्स अँड क्राफ्ट्स टीचर दोन, as per U G, P G, B Ed, D Ed. Okay, non टीचिंगसाठी clerk आहे, टॅली एक्सपर्ट पाहिजे, दोन जागा आहे, graduate Tally. Salary is not a constraint for the deserving candidates. ठीक आहे, सॅलरीचं काय तेवढं हे घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, सॅलरी दाबून मिळणार आहे. सिलेक्शन प्रोसेस आहे. पहिले काय होणार आहे? रिटन टेस्ट होईल, नंतर डेमो होईल, नंतर इंटरव्ह्यू होईल. Send your resume and videos of teaching if available up to fourth October twenty twenty four. ठीक आहे. अशा प्रकारे हे यांनी सांगितलेलं आहे. नंतर हे सरस्वती विद्यालय, South Indian Education Society, Tamil Linguistic Minority, Saraswati Vidyalaya, Shankarnagar, Nagpur. Wanted शिक्षण सेवक. शिक्षण सेवकाचं हे एकच पद आहे, जास्त काही पाहू नका. क्लिअर वॅकन्सी आहे वाली. मॅथ्ससाठी पाहिजे. एक पोस्ट आहे सहावी ते आठवीसाठी, म्हणजे टी ई टी किंवा C T T paper two उत्तीर्ण आवश्यक आहे. ओके. ग्रॅज्युएशन म्हणजे B S C B Ed किंवा B S C D Ed पाहिजे. ओके. आणि qualified and eligible South Indian candidates या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यांनी काय म्हणलं? South Indian candidates with Tamil language will be given preference. Scale pay as per government rules of Shikshan Sevak. Candidate study through English medium and having fluency in English only need apply. ठीक आहे. Qualification must be through regular studies and approved universities. Eligible candidates only will be called for the interview candidate, uh, sorry, personal interview. Candidates already regular in service, already in regular service in other aided institution can also apply following due procedure. If number of candidates are more, screening test will be conducted. Okay. तुमची स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे काय, तर तुमची चाळणी परीक्षा घेतली जाईल. Will be conducted with advance intimidation किंवा इंटिमेशन इंटिमेशन हां. Candidate with knowledge of other skills like art and music in addition to above mentioned essential qualification will be given preference. Application form can be held, sorry, can be had in the school office uh, from eleven A M to five P M on all working days. Fill in application along with attested testimonials with full details should be addressed to the headmaster का head uh, headmaster का Saraswati Vidyalaya, Shankarnagar, Nagpur double four double zero one zero and submit to the school office working hours on or before thirty September twenty twenty four. Okay. अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो. ठीक आहे. Career Vision Academy, we are hiring म्हणते तर या ठिकाणी सुद्धा अकॅडमी आहे, ट्युशन क्लास आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. नागपूर कोराडीचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला चांगला दाबून पेमेंट मिळू शकते. तुम्ही या ठिकाणी रेझ्युम सेंड करा. ठीक आहे. असिस्टंट प्रोफेसरची ही जाहिरात आहे. Doctor S C Gulhane, Prerna College of Commerce, Science and Arts requires assistant professors in commerce to teach account and income tax management, computer science, information technology, statistics, maths and English. Qualification as per U G C, Government of Maharashtra and R T M Nagpur University norms. Qualified candidates should mail their resume to Prerna College, Nagpur at म्हणजे N G B at the rate Gmail dot com on or before eight October twenty twenty four. तर या हे सुद्धा जाहिरात छोटीशी आपण चांगली महत्त्वाची अशा प्रकारे या जाहिराती होत्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much आणि stay connected with this YouTube channel. Thank you very much.